नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. सबंध विश्वाला एकात्मतेचा विचार देत कला, साहित्य, संगीत या क्षेत्रातील सर्व कलावंतांना एकत्रित करण्याचे काम संस्कार भारती करते असून यातून देशपातळीवर अनेक नवे नवे साहित्यिक कलावंत प्राप्त होत आहेत. कलेचे भारतीय संस्कृतीचे जतन करण्याचे कार्य संस्कार भारती करते, असे प्रतिपादन किनवट येथे गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त संस्कार भारती देवगिरी प्रांत वनवासी कला आयाम प्रमुख डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सामाजिक समरसता जिल्हाप्रमुख आनंद सोनटके, नामदेवजी गवळे होते. यावेळी मंचावर शहराध्यक्ष प्रशांत कुलकर्णी, संस्कार भारतीचे नृत्य विधान प्रमुख सचिन शिंदे तसेच प्रतिष्ठित नागरिक गणपत काशीनाथ गीते, दादाराव नरबा कागणे, महाजन भुजंगा मरडे उपस्थित होते. गोकुंदा येथील शिवशंकर नगरात श्री महादेवाच्या भव्य अशा मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी किनवट संस्कार भारतीच्या वतीने गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात आला. प्रथम भारत माता व शिवपिंडीचे पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी संस्कार भारतीचे जिल्हाप्रमुख संजय महाजन मरडे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे पुष्पग्रंथ व एक वृक्ष देऊन स्वागत केले. यावेळी संस्कार भारतीचे कार्यकर्ते धोंडीबा साकुळे व शिवशंकर नगरमधील सात्विक कोतुरवार, कार्तिक कोतुरवार, विवेक कोतुरवार, प्रणव कोतुरवार, पुणेश साईनाथ कासटवार, रोशन पलाळे, साईनाथ यादवकर, प्रदीप तिरमलदार, गणेश राजूरकर, शिवप्रसाद साकुळे, शिवहरी साकुळे, मारुती केंद्रे, सोहन सोनटके, गुरुनाथ मरडे, गजानन साकुळे अनेक युवकांनी यामध्ये मोठा सहभाग नोंदवला. गुरुपौर्णिमानिमित्त आपले विचार मांडताना मार्तंड कुलकर्णी यांनी अनेक महत्त्वपूर्ण उदाहरण देऊन भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजयजी मरडे यांनी केले. आपल्या अध्यक्ष समारोपात आनंद सोनटके यांनी संघाच्या एकूण उत्सवानिमित्त पौर्णिमा उत्सवाचे महत्त्व सांगत संस्कार भारतीचे कार्य कसे चालते यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमासाठी नगरातील मोठ्या प्रमाणात नागरिक आदी मान्यवर, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन धोंडीबा साकुळे यांनी केले. कार्यक्रमासाठी नगरातील संघ शाखेचे स्वयंसेवक, प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी मरडे विमा सेवा केंद्रातर्फे मान्यवरांना झाडांचे वाटप करण्यात आले.
जे कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी संस्कार भारती ही भारतात नव्हे पूर्ण जगामध्ये काम करते आणि त्यांनी दोन शब्द बोलले.
हे राष्ट्रीय संघाच्या 52 आयामांपैकी एक असलेले संस्कार भारतीच्या वतीने, जिल्हा शाखेच्या वतीने आयोजित हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे मार्गदर्शक या किनवट माहूर तालुक्यात ज्यांनी सांस्कृतिक चळवळ उभा केली, त्यांच्या चळवळीच्या माध्यमातून आपल्या हिंदू धर्मातील संस्कार त्यांनी घराघरात पोहोचले असे प्राध्यापक मार्तंड कुलकर्णी सर, तसेच दुसरे आपल्या सांस्कृतिक रक्षणाचं विविध अशा गुणदर्शन करण्याचा प्रयत्न आपल्या तालुक्यात करत असलेले सचिन शिंदे सर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यकर्ते नामदेव गवळे सर, आमच्या संघाचे संस्कार भारतीचे प्रशांत कुलकर्णी सर, तसेच या कार्यक्रमासोबत असलेले या नगरीतील सर्व मान्यवर आणि सर्व संरक्षक बंधूंनो, आज संजय मोर्गे सर यांची तळमळ असते की आपल्या शिवशंकर नगरमध्ये त्यांनी सुद्धा एक सांस्कृतिक चळवळ उभा केली आणि त्यांच्याच तळमळीमुळं आणि सगळ्याच्या सहकार्यानं याचं एक भव्य दिव्य मंदिर उभं टाकलं. यांचं श्रेय सगळ्या मंडळीला जाते. तसं पाहिलं तर संस्कृती रक्षणाचं.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.